आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील स्वाध्याय 8.2 ला सुरुवात करणार आहोत. त्याच्यातला पहिला प्रश्न आपल्या समोर आहे. असे प्रश्न आले तर विद्यार्थ्यांनी घाबरून जायची आवश्यकता नाही. असे प्रश्नही खूप सोपे असतात, फक्त आपल्याला त्याची ट्रिक सोडवताना कशा पद्धतीने सोडवायचं हे महत्वाचं आहे. पहा, या ठिकाणी हा प्रश्न 2021 ला आलेला प्रश्न आहे. या ठिकाणी बघा, एक्स, वाय आणि झेड च्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील. आता या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, तर आपल्याला या ठिकाणी असे प्रश्न सोडवत असताना पर्याय पद्धतीचा वापर करायचा आहे. म्हणजे एक एक पर्याय घेऊन आपल्याला उत्तर सोडवून बघायचं आहे. सर मग तरी कसे सोडवणार? पहा, पर्याय क्रमांक 1 घेतला आपण, 4 3 0 4 3 0. एक्सच्या जागेवर 4 आहे म्हणून एक्सच्या जागेवर 4 घेतला, वायच्या जागेवर 3 आहे, वायच्या जागेवर 3 आणि झेडच्या जागेवर 0. सर्वात महत्वाचं, 0 आणि 3 यांची बेरीज किती होते? 3. वायची व्हॅल्यू, वायची किंमत आहे 3 आणि या ठिकाणी 4 + 4 8. यापैकी दोघांची किंमत सारखी नाही म्हणून पर्याय क्रमांक 1 आपला येणार नाही. आता घेऊ आपण पर्याय क्रमांक 2. एक्स 2, वायच्या जागेवर 4 आणि झेडच्या जागेवर 2, 2 2, वायच्या जागेवर 4 4 4 आणि झेडच्या जागेवर 2 2 2. ह्याच पद्धतीने त्या ठिकाणी लिहून घ्यायचे. 4, आता काय झालं, 2 + 2 4 होतात आणि 4 + 2 6 होतात. या ठिकाणी खाली जे अंक, सॉरी, खाली जे अक्षर आलेले आहेत ते सर्व वाय वाय आहेत. वाय म्हणजे काय, वायच्या जागेवर काय यायला हवा 4, मग या ठिकाणी 4 आहे, या ठिकाणी 6 आहे, म्हणून दोघींची किंमत, दोघी अंक सारखे नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 ही येणार नाही. आता पाहूया आपण पर्याय क्रमांक 3. एक्सच्या जागेवर 3, वायच्या जागेवर 6 आणि झेडच्या जागेवर 2. इथं घेतला 3 3, वायच्या जागेवर 6 6 6, इथं 2 2 2. पुन्हा याच पद्धतीने सोडवू आपण. पहा, 6 + 2 8 होतात, 3 + 3 6 होतात. हे अंक ही सारखे आलेले नाही म्हणून पर्याय क्रमांक 3 ही येणार नाही. सर तुम्ही असं का सोडवताय, मधले का सोडवत नाही? मधले सोडवून आपल्याला फायदा नाही, तेवढा वेळ तुमचा वाचेल.
कारण या ठिकाणी जे अंक आहेत त्यांची ऍडिशन केल्यानंतर कॅरीचं उत्तर येत नाही, कॅरी द्यायची आवश्यकता नाही, म्हणून आपण डायरेक्टली ते सोडवू शकतो. या ठिकाणी एक्सच्या जागेवर आहे 4, वायच्या जागेवर 8 आणि झेडच्या जागेवर 0. या ठिकाणी घेतला 4 4 8 8, झेडच्या जागेवर 0 0 0, या ठिकाणी वायच्या जागेवर 8 8 0 8 8 0 8 8 0 8, 4 + 4 8. बघा वायची जी अक्षराची किंमत आहे ती 8 आहे आणि या ठिकाणी सर्व 8 आलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. अशा पद्धतीने जर प्रश्न आले तर आपल्याला ह्याच क्रमाने व्यवस्थित सोडून पाहायचे आहे. पुढचा प्रश्न आहे आपला दुसरा. शाब्दिक उदाहरण आलेलं आहे, काय सांगितलंय आपण पाहूया. या ठिकाणी 17 लाख, मग लाखावर 5 शून्य येतात हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून सुरुवातीला लिहिणार आपण 17 लाख. 2 3 4 5, 17 वर म्हणजे 17 वर 5 0 घेतले. त्यानंतर काय सांगितलंय 1700, शे जर म्हणायला गेले तर शेकडा, शेकडावर किती झिरो येतात 2, मग या ठिकाणी 17 म्हणजे 17 वर 2 0 येणार, 1 2 0 आणि हे आले 1700. इथं आहे 17,000, 17,000 किती झिरो येतात 3, मग ह्या ठिकाणी आपल्याला 3 झिरो घ्यायचे, 1 2 3 आणि 17 म्हणजे 17, हे घेतले 17 प्लस काय सांगितलंय 17, 1 7 17. यांची आपल्याला काय करायची आहे बेरीज, ऍडिशन. 0 0 0 7 7, 0 0 1 1, 0 7 0 7, 1 + 7 8, 0 + 1 1, 7 जसाच तसा 1 जसाच तसा. 17,18,717. या ठिकाणी 17,17,700, या ठिकाणी 17,000 आहे, या ठिकाणी 18 आहे, म्हणून पर्याय पहिला येणार नाही. 17,18,717 हे उत्तर आणि ते उत्तर बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक मिळाला आपल्याला 2.
आता तिसरा प्रश्न पाहूया आपण, काय सांगितलेला आहे तो याच ठिकाणी आपण सोडवून घेणार आहोत. पुढील उदाहरणात चौकटीतील अंक कोणता? या ठिकाणी चौकटी जागा दिलाय, जो बॉक्स दिलाय त्या बॉक्सच्या जागेवर या ठिकाणी पर्यायापैकी कोणता योग्य अंक येईल असं आपल्याला त्यांनी शोधायला सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी हे दोन अंक प्लस बेरीज करायची आवश्यकता नाही, डायरेक्टली आपण पुढे घेऊ. 7 + 7, 7 2 जा 14, 14चा 4 1 कॅरी, 3 + 2 5 आणि कॅरीचा 1 6. 4 मध्ये किती मिळवले तर 2, 2 म्हणजे काय त्या ठिकाणी 12 असेल, एवढं लक्षात ठेवायचं, कारण 4 मध्ये 1 2 3 4 5 6 असा कोणताही अंक मिळवला तर त्या ठिकाणी 2 येत नाही, म्हणजे त्या ठिकाणी 11 12 13 14 असाच अंक येणार आहे, अशीच संख्या येणार आहे. म्हणून या ठिकाणी जर आपण 8 घेतला, 4 + 8 12 होतात, 12चा 2 1 कॅरी, 8 + 2 10 आणि कॅरीचा 1 11, आणि या ठिकाणी 1 कॅरीचा 1 + 1 2. या ठिकाणी उत्तर जे आलेले आहे आपलं ते 8, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. हा प्रश्न 2022 ला आलेला आहे. आदित्यला केरळ सहलीला जाण्यासाठी 9,500 रुपये प्रवास खर्च व 7,250 रुपये इतर खर्च आला, तर त्याचे केरळ सहलीसाठी एकूण किती रुपये खर्च झाले? 2022 ला आलेला प्रश्न आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं ते समजून घ्यायचंय. 9,500, मग तुम्हाला 9,500 देता यायला पाहिजे. 9,500 म्हणजे होता 9,500 आणि 7,250, 7,250, सव्वा म्हणजे पाव भाग जास्त, कशावर? 7,000वर. मग 7,000वर पाव भाग जास्त जर विचार केला तर 250 एवढे जास्त असले पाहिजे. 7,250 प्लस हे झाले 7,250. आणि त्यांनी काय सांगितले आपल्याला, एकूण किती रुपये खर्च झाले, एकूण आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला बेरीज करायचं आहे. 0 0 0 0 + 5 5 5 + 2 7 9 + 7 16. या ठिकाणी तुम्हाला लवकर बेरीज करता यायला हवी. अशा पद्धतीने आपल्याला लवकर बेरीज करण्याची प्रॅक्टिस घरी करायची आहे.
आता या ठिकाणी आले 16,750, 6.75 हजार. हे 6.75 हजार आहेत का? यस. म्हणजे काय? पाव कशाला कमी? 17,000ला. 17,000 पाव हा कमी म्हणजे 250 कमी आहे, म्हणून 16,750 उत्तर बरोबर येते. पर्याय क्रमांक 1, 6.75 हजार. 16.5 नाही, 17.25 हजार नाही, 5.75 हजार नाही. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पोलिओ निर्मूलन अभियानामध्ये 2012 साली नागपूर जिल्ह्यात 3,17,528 बालकांना व अमरावती जिल्ह्यात 2,04,537 बालकांना पोलिओ डोस देण्यात आले, तर एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आले? या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे, ह्याची आणि ह्या बालकांची आपल्याला काय करायची आहे बेरीज. काय एकूण किती बालक होते, मग एकूण बालक शोधण्यासाठी यांचे आपल्याला ऍडिशन म्हणजे बेरीज करायचे आहे. 3,17,528 प्लस 2,04,537. 8 प्लस 7 15, 15चा 5 1 कॅरी, 3 प्लस 2 5, कॅरीचा 1 6, 5 प्लस 5 10, 10चा 0 1 कॅरी, 7 प्लस 1 8, 8 प्लस 4 12, 12चा 2 1 कॅरी, 1 प्लस 1 2, 3 प्लस 2 5, 5,22,065. मग या ठिकाणी 65 आलेले आहे शेवटी, या ठिकाणी नाही म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार नाही, इथंही 65 शेवटी नाहीये म्हणून दुसरा येणार नाही, आणि इथंही 65 नाहीये म्हणून पर्याय क्रमांक चौथा येणार नाही. उरला काय मग पर्याय क्रमांक 3, 5,22,065.
प्रश्न सहावा, गेल्या वर्षी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी इयत्ता पाचवीचे 4,27,523 व इयत्ता आठवीचे 2,38,249 विद्यार्थी बसले होते, तर एकूण किती विद्यार्थी परीक्षेला बसले होते? मग आता एकूण विद्यार्थी किती बसले होते हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणून या दोन अंकांची म्हणजे काय, या दोन संख्या दिलेल्या आहेत आपल्याला, या दोन संख्यांची आपल्याला बेरीज करायची. सुरुवातीला घेऊ 4,27,523 प्लस अधिक 2,38,249. हे लिहिताना युनिट खाली युनिट, 10 खाली 10, 100 खाली 100 आणि 1000 खाली 1000 याच क्रमाने, म्हणजे एकक खाली एकक, दशक खाली दशक, शतक खाली शतक तुमचे अंक यायला हवे, तरच उत्तर तुमचं बरोबर येणार आहे. नाहीतर हे अंक लिखाण करताना चुकले तर उत्तरही चुकेल. 9 + 3 12, 12चा 2 1 कॅरी, 4 + 2 6 आणि 1 7, 5 + 2 7, 7 + 8 15, 15चा 5 1 कॅरी, 3 + 2 5 आणि 1 कॅरीचा 6, 4 + 2 6, 6,65,772 ही संख्या आपल्याला शोधायची. आता इथं मी पुन्हा माझ्या ट्रिकने शोधतो, मी शेवटचे अंक आणि सुरुवातीचे अंक बघत असतो. बघा 72 दिला, इथं 72 नाही, पर्याय गेला. इथं 72 नाही, 3 नंबरचा गेला. इथं 72 नाही, 4 नंबरचा गेला. उरला काय 2 नंबरचा ऑप्शन 6,65,772. पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर आहे.
प्रश्न सातवा, 2525 आणि 3450 यांची बेरीज किती? ऑलरेडी त्यांनी प्रश्नातच आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्हाला काय करायची आहे, बेरीज करायची. पण कोणाची? बघा, हे अक्षरांमध्ये दिलंय ते आपल्याला अंकांमध्ये अगोदर लिखाण करून घ्यायचंय. 2525, 2525 ह्या पद्धतीने तुम्हाला लिहिता यायला हवे, नाहीतर तुमचं उत्तर कितीही तुम्हाला बेरीज येत असली, जर अंकांची मांडणी व्यवस्थित नाही करता आली तर तुमचं उत्तर चुकणार आहे. 3450, 3450 प्लस 505, 5 प्लस 2 7, 5 प्लस 4 9, 3 प्लस 2 5, 5975, 6000 नाही, 5975 बरोबर. 6000पेक्षा 25 कमी, 6000ला 25, जर 75 मध्ये 25 म्हणजे 25 मिळवले तर उत्तर काय येतंय 6000, म्हणून 6000पेक्षा 25 कमी, हे पण योग्य उत्तर आहे. 6000पेक्षा 25 जास्त, इथं 6000 नाही आहे म्हणून पर्याय डी पण गेला. याचं योग्य उत्तर काय आहे? बी आणि सी. या ठिकाणी पर्याय पहिला दिला आहे ए किंवा सी नाही, बी किंवा सी, यस. आपलं उत्तर बी आणि किंवा सी आलेलं आहे म्हणून आपला पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. अशा प्रश्नांना घाईघाईने उत्तर सोडवलं 5975. अरे इथं बी दिला गेला असेल चुकून, त्यांचं उत्तर दुसरं आहे, आपण दुसरा गोल भरतो आणि लगेच नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे वळतो, पण तसं करू नका. खाली नेमकं काय दिलेलं आहे ते पण पाहायचं अगोदर, नंतरच गोल भरायचा आहे. प्रश्न आठवा जो आहे या ठिकाणी तुम्हाला बेरीज करायची. प्रश्न आठवा हा HW म्हणून तुम्हाला देण्यात येईल आणि प्रश्न नववा जो आहे तो आपण याचा भाग 2 तयार करतो आहे. 8.2 याचा दुसऱ्या भागामध्ये आपण पुढचे प्रश्न पाहू.